नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेत आहे. मालिकेमध्ये सध्या आपल्याला दामिनी आणि अर्जुन यांचा कोर्ट ड्रामा पाहायला मिळत आहे. मात्र असे असतानाच या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. ती म्हणजे या मालिकेतून अर्जुनने आता ब्रेक घेतल्याचं कळत आहे. मालिकेतून ब्रेक घेऊन तो सध्या देवदर्शनासाठी गेला आहे. नुकताच अर्जुन म्हणजेच अभिनेता अमित भानुशालीने त्याच्या सोशल मीडियावर त्याचे काही फोटो शेअर केले आहेत, ज्याच्या कॅप्शनमध्ये त्याने म्हटलं आहे, मी आता मध्य प्रदेशातील इंदौर सिटीमध्ये जात आहे. त्यानंतर त्याने इंदौरला जाऊन महादेवाच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग असलेल्या महाकालेश्वर या ठिकाणी भेट दिली आणि दर्शन घेतले. याचाही एक फोटो त्याने त्याच्या सोशल मीडियावर शेअर केलाय. त्यामुळे सध्या अर्जुन हा देवदर्शनासाठी गेलेला दिसत आहे. तर तुम्हाला ठरलं तर मग मालिकेतील सायली अर्जुनची जोडी आवडते का आणि मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.